नमस्कार. निर्णय घेण्यासाठी आम्ही दोघे सक्षम, तिसऱ्याची गरज नाही. शिवसेना मनसेची युती होत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघे भाऊ एकत्र येणार असल्याच्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. आता अशातच दिल्ली दौऱ्यावर असणाऱ्या शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवसेना मनसे युतीबाबत मोठं विधान केलं आहे. आम्ही दोघे भाऊ समर्थ आहोत. आम्हाला जे काही करायचे आहे ते आम्ही करू, त्यामध्ये तिसऱ्याची गरज नाही, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी सांगितले. त्यांच्यासोबत आघाडीबाबत कोणत्याही अटी शर्ती नाहीत, असं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. उद्धव ठाकरे यांनी यावेळी एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्यावर जोरदार टीका केली. एकनाथ शिंदे यांच्या मालकाला भेटायला आले असतील, शिंदे मालकांना भेटत असतील तर अपेक्षा नाही. यावर मी काय बोलणार? गद्दार तो गद्दारच असतो. गद्दाराच्या मताला मी किंमत देत नाही, अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी शिंदेवर खोचक टोला लगावला आहे. उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयोगाला सवाल केला आहे. ते म्हणाले की देशात अघोषित NRC लागू झालाय का? असताना VVPAT कशाला पाहिजे? VVPAT बंद करता मग निवडणुका कशाला घेता? VVPAT काढण्यापेक्षा निवडणूकच घेऊ नका. तसंच सरकारला निमित्त राहिलं नाही. आताचे सत्ताधार फक्त मतलबी आहेत. देशाचे सरकार चाललंय. देशाला पंतप्रधानाची गरज आहे. मोदी शहा हे देशाचे नाही तर भाजपचे प्रचारमंत्री आहेत. देशाला मजबूत पंतप्रधान, गृहमंत्र्याची गरज आहे. जेव्हा देशावर संकट येतं तेव्हा ते गायब होतात, अशा शब्दात मोदींना टोला लगावला. मी मंत्री होणार झालो नाही तर ठाकरे गटाच्या नेत्यांचं मोठं वक्तव्य. ट्रम्प यांनी मोदींना धमकी दिली, यावर प्रतिक्रिया देताना ते म्हणाले की ट्रम्पच्या धमकीनंतर मोदींना शेतकरी आठवतात का? ट्रम्प आपल्या देशाची आणि पंतप्रधानाची खिल्ली उडवत आहे. आपल्या देशाला पंतप्रधान, परराष्ट्रमंत्री आणि गृहमंत्र्याची गरज आहे. उपराष्ट्रपती कुठे आहेत यावर चर्चा करा. पाकिस्तानसोबत कोणतेही संबंध ठेवू नका. पाकिस्तान आपला शत्रू आहे, मग पाकिस्तानसोबत का क्रिकेट खेळत आहात, असा सवाल उद्धव ठाकरेंनी यावेळेस उपस्थित केला. महायुती सरकारमध्ये शीतयुद्ध सुरू झालं आहे का, याबद्दल जनतेच्या मनात कायम प्रश्न पडत असतो. आता परत एका मुद्द्याची भर पडल्याचं दिसून आलं आहे. अतिरिक्त कार्यभार देण्यासाठी मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्या सामान्य प्रशासन विभाग आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास विभागाने दोन वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या नावाची ऑर्डर काढण्यात आली आहे. त्यामुळे बेस्टचा महाव्यापक नेमक्याची खरी जबाबदारी कोणाची, हा प्रश्न सर्वांच्या मनात पडला आहे. नेमणूक तर होईलच, त्याआधी Devendra fadnavis आणि एकनाथ शिंदे यांनी नाराजी व्यक्त केली. एकमेकांच्या अधिकाऱ्यांच्या हस्तक्षेपावरून हा वाद विकोपाला गेला. प्रश्न सर्वांनाच पडत आहे. वेगवेगळ्या विभागांना निधी मिळत नाही, मंत्री महामंत्री यांचा अधिकार अशा अनेक मुद्द्यावरून महायुतीमधील वाद सातत्याने पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यातील अधिकारवरून वाद होत आहे, हा प्रश्न उपस्थित झाला आहे. एका पदासाठी ऑर्डर निघाल्यामुळे गोंधळ उडाला आहे. श्रीनिवास हे सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांच्या जागी अतिरिक्त कार्यभार सदनी अधिकाऱ्याला देण्यासाठी मंत्र्यांच्या सामान्य प्रशासन विभागाने आशिष शर्मा यांची ऑर्डर काढली, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास विभागाने अश्विनी जोशी यांची एकाच दिवशी ऑर्डर काढली. बेजच्या संदर्भातील निर्णय मी घेत नसून महानगरपालिका घेत असते असं मुख्यमंत्री म्हणतात, तर महत्त्वाच्या पदावर नियुक्ती करण्याचा अधिकार हा मुख्यमंत्र्यांचा असल्याचंच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी म्हटलं. मुख्यमंत्री कुठलाही निर्णय घेत असताना दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विचारल्याशिवाय निर्णय घेता येत नाही असं अजित पवार म्हणाले. अजित पवार यांनी म्हटलं. दोन विभागाच्या या निर्णयावर विरोधकांनी जोरदार टीका केली आहे. सरकारने हा खडा तमाशा सुरू केला आहे, अशा प्रकारे कडवट भाषेमध्ये सत्ताधारी पक्षावर आरोप केले जात आहे. आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोघांपैकी कोणाची ऑर्डर गृहीत धरायची हा प्रश्न प्रशासनाला पडला आहे. फडणवीस आणि शिंदे यामध्ये वाद सुरू असल्याचं दिसून आलं आहे. एकनाथ शिंदे हे डबल वापसी यांची घरी होणार आहे असं उद्धव ठाकरे यावेळेस म्हणाले. त्यांचे शब्द खरे ठरतायत का, तर बघूया. उद्धव ठाकरे तर म्हणतात 50 खोके एकदम ओके, आता घरी जाऊन स्वयंपाक करा. बघूया आता पुढे काय होते आहे. जनतेचं लक्ष सगळ्यांचं त्यांच्याकडे लागलेलं आहे. तुमच्या प्रतिक्रिया मला नक्कीच कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.